फ्रेंड्स, आज आपण बनवूया वालाचं बेरडं. हे बघा वाल आहेत, हे वाल असे असतात, त्याला हा असं स्वच्छ केले जातो. असं बघा, असं अंगठ्यानी भिजवून ठेवलं रात्रभर आणि सकाळी जेव्हा साफ करताना असं दाबलं तर छिलका असा निघतो आणि दाणे असे निघतात. हे सगळं साफ केलेत. हे 100 ग्राम वाल आहेत. त्यासाठी मी अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबरं घेतलं आहे, 4 मिरच्या आणि जिरं. हे जे भाजी आहे तुम्ही उपवासात पण बनवू शकता, त्याच्यासाठी कांदा लसूणची गरज नाही आणि एवढी टेस्टी आणि चवदार बनते की तुम्हाला मजाच येऊन जाईल. आणि हे बघा, बिन कांदा लसूणचा फक्त खोबरं, मिरची आणि जिरा. जिरं थोडं जास्त लागेल. आणि आता आपण हे जे वाटण आहे याला वाटून घेऊया मिक्सरमध्ये. तेल भाजी करायला सुरुवात केली आहे. आता ह्याच्यात मी साधारण 4 ते 5 हा छोटा चमचा असा तेल टाकला आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यात टाकूया थोडीशी राई. बघा, राई चांगलं तडतडून घ्यावं. राई चांगलं तडतडली की आपण त्याच्यात टाकूया थोडीशी हिंग. जे वाल आहे त्याच्यात आणि कढीपत्ता. आता त्याच्यात टाकूया थोडासा हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि मिरची पावडर. आपण वाटणात पण मिरची घेतली आहे म्हणून मिरची पावडर कलरवाली असेल तर ठीक आहे, नाहीतर थोडीशी कमी वापरावी, तिखट ज्यांना कमी हवे असेल तर. आता हे बघा, असं हे मसाला असा भाजला गेला तेलात की पटकन याच्यात थोडंसं पाणी टाका. पटकन पाणी टाका. हा बघा, हा असा मसाला. बघा, हिंग जे आहे ते आपल्याला सगळ्या कडधान्य भाजीमध्ये किंवा नॉर्मली ज्यांनी वात होतो, गॅस होते, त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायला पाहिजे. कारण का हिंगनी जे आहे जेवणाला फ्लेवर आणि टेस्ट चांगला येतोच, पण गॅस नाही होत आणि पोटासाठी ते खूप चांगलं असतं. आणि कढीपत्ता पण जे असतं ते कढीपत्ता पण आपल्यासाठी खूप चांगलं असतं, शरीरासाठी चांगलं असतं. आणि बघा, हे आता मसाला टाकला आणि एक घोट पाणी टाकली आणि याला चांगली उकळी आली. बघा, चांगली उकळी बघा, तुमच्या समोरच ती उकळी पण यायला लागली आणि गॅस एकदम मंद आचेवर आहे. याला बघा, चांगली उकळी आली आहे रस्स्याला. आता आपण याच्यात आपले जे वाल आहेत सोललेले ते टाकून देऊया.
आता बघा, हे सगळं वाल टाकलं याच्यात भाजीमध्ये. हे बघा कसं आहे, वाल लवकर शिजते म्हणून हे टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला रस्सा भाजी पाहिजे म्हणून थोडंसं आणखीन पाणी वाढवूया आपण. आणि ही आता याच्यात आपण टाकूया टेस्ट, तुमच्या टेस्टच्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका. त्याला चांगला मिक्स केलं आहे. आता आपण याला झाकून ठेवून देऊया. कमीत कमी 10 मिनटासाठी याला झाकून शिजवूया, एकदम स्लो मंद आचेवर. घालून आता या वाटणाला वाटून घेऊया. चला वाटूया. एकदम वाटून घेतलेला आहे, एकदम बारीक पेस्ट करून घेतलेला आहे याचा. आता काय आहे, जिराचा एवढा खमंग वास सुटला आहे, खोबरं आणि जिऱ्याचा मस्त. झाकण काढलं आहे, बघितलं तर चांगली उकळी आली एकदम मस्त. काय सुवास पसरला एकदम मस्त. पण जे आहे आतापर्यंत शिजलेलं नाही आहे, त्याला थोडासा टाईम लागणार. तो अर्ध कच्चं पक्कं असायला पाहिजे, तेव्हा आपल्याला त्या वाटण टाकायचं आहे. जरा आपण दाबून बघूया की किती आहे किती नाही. बघा असं अलगद तुटलं म्हणजे शिजलं. आता थोडा टाईम, एक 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 साधारण 2 मिनटं आणखी आपण त्याला असं शिजवूया. काढून बघूया झालं आहे की नाही. हो, भाजी अर्धी शिजली आहे. आता अर्धी शिजली आहे त्या टायमाला आपल्याला हे ते वाटण वाटलेलं आहे ते टाकायचं आहे. या चांगलं ढवळून घेऊया. थोडा वेळ असं ते तुम्हाला दिसणार वरती खोबरं टाकलं आहे म्हणून ते व्हाईट व्हाईट सेटल झाल्यावर तो त्याच्या लाल रंगात येईल. आता त्याच्या मिक्सरचं भांडं धुवून टाकूया पाणी. ही वेस्ट नाही करायचा म्हणून हे पाणी धुवून टाकलं जे मसाल्याचा होता भांड्यात. आणि कोण तसं टाकत पण नाही, गृहिणी असते तिला माहिती असतं की एक एक रुपयाची वस्तू किती आपण कष्टाने आणतो, तर त्या हिशोबाने ती बरोबर त्या गोष्टीला वापरून घेते. तर मला असं काय एक्स्ट्रा सांगायची गरज नाही आहे. आता हे बघा थोडं थिक झालं आहे, आपल्याला हवे तर आपण पाणी टाकूया, नाही तर नको. मला एवढंच बरोबर वाटतं आहे. तर आता मी याच्यात पाणी टाकणार नाही, फक्त याला शिजवायला ठेवणार जेव्हापर्यंत एकदम एकदम सॉफ्टली तुटत नाही.
आपली वाल तिथपर्यंत आपण त्याला शिजवूया. प्लीज 5 मिनिट. थोडा आयडिया लावला आहे. फक्त एक अर्धा वाटी दूध होता या टोपात. आता त्याला गॅस कशाला वेस्ट करू मी, म्हणून मी ते गरम कढईच्या भाजीवर ठेवलं असतं. तुम्ही पण एखाद्या भांडीवरती ठेवा, म्हणजे तुमचा गॅसही वाचेल आणि दूधही गरम होईल. आता बघा हे मस्त असं त्याला बघा, मी सांगितलं होतं ना की ते जेव्हा खोबरं जे वाटण टाकल्यानंतर थोड्या वेळानंतर तो मस्त त्याचा लाल रंगात येईल. आता आपण बघूया की जे आहे वाल ती शिजली आहे की नाही. वाल चांगली शिजली आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हातात धरलं, हे बघा चांगली शिजली आहे, आहे ना. आपण काय आता गॅस बंद करूया. एकदम फटाफट होणारी भाजी आहे. कांदा नाही, लसूण नाही. सध्या कांदा आणि लसूण पण महाग आहे, तर कांदा लसूण टाकायची गरजच नाही. हेल्दी, चविष्ट, टेस्टी आणि मस्त पटपट आणि झटपट होणारी भाजी आहे. तर बघा झाली मस्त रस्सेवाली, है ना. आता हे आपण वाढायला घेऊया. हे बघा असं ताट रेडी केलं आहे. चपाती मस्त आपलं बेडं वालाचं आणि भात, भात बरोबर आणि चपातीबरोबर अप्रतिम वाटतं एकदम टेस्ट, पण भाताबरोबर जास्त टेस्टी वाटतं. चला आपण टेस्ट करूया. दाखवतो तुम्हाला कसं छान झालं. एक नंबर टेस्ट बनवा, टेस्ट करा आणि मला सांगा नक्की. आणि चिकू कसं झालं आहे का नो?
मस्त.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला कसं वाटतं, कसं नाही वाटत, आवडतं नाही आवडतं, जे पण आहे. कसं आहे चिकू?
मस्त.
मस्त आहे. सगळ्यांना सगळं लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक कमेंट करा.
कमेंट करा, Bye bye, thank you. माझा व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज सपोर्ट करा. Thank you so much.